इकडे पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरला पर्यटकांनी पाठ दाखवली होती, परंतु आता पर्यटकांचं प्रमाण वाढत चाललंय. श्रीनगरच्या दल लेक परिसरात शिकारा बोटीतून पर्यटक आनंद लुटताना पाहायला मिळत आहेत, परंतु तरी देखील 20% पर्यटक येत असून 80% पर्यटकांची अजूनही काश्मीरकडे पाठच आहे. या संदर्भात रामराजे शिंदे आपल्याला आमचे प्रतिनिधी आहेत, ते आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. रामराजे, आपण पाहतोय कुठेतरी अगोदर पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण होतं, मात्र काही पर्यटक आता इथे पुन्हा एकदा येऊ लागल्याचं चित्र आहे. एकूणच संपूर्ण माहिती द्याल.
बिलकुल, अजून काश्मीरचं पर्यटन रुळावर येण्यासाठी वेळ लागणार आहे, कारण खूप मोठा हल्ला होता आणि त्यानंतर लोकांनी पाठ फिरवली आहे. परंतु तरीसुद्धा <clears throat> काही लोक ज्यांनी ऑलरेडी बुकिंग केले होतं ते प्रेफर करतायत, परंतु ते पहलगामला जाण्यासाठी प्रेफर करत नाहीये, तर ते श्रीनगरमध्येच डल लेक किंवा आसपासचा परिसर पाहण्यासाठी प्रेफर करतात. सोनमर्ग आणि गुलमर्ग या दोन ठिकाणी भेट देत आहेत, परंतु पहलगामचा हा पूर्ण भाग बंद असल्यामुळे तिकडे जाणं कठीण होतंय. आपण आहोत आता डल लेकच्या ठिकाणी आणि इथं आपण बघतोय की हा जो रस्ता आहे पूर्ण हा रस्ता इतर वेळी वर्दळ असतो, कारण हा सर्वात महत्त्वाचा रस्ता समजला जातो. डल लेकच्या बाजूचा हा रस्ता आहे. इथे संपूर्ण हॉटेल व्यवसाय आहे आणि या हॉटेलमध्येच अनेक जे पर्यटक असतात ते राहतात. आणि त्यानंतर या हॉटेलच्या समोर हा रस्ता फुटपाथ आहे आणि नंतर हे समोर डल लेक. आणि आपण पाहतो की हाऊस बोट तिथे मोठ्या प्रमाणावर आहेत, तिथे राहण्यासाठी लोक येतात, देशातून विदेशातून येतात. परंतु आज केवळ तुरळक प्रमाणामध्येच या बोटी आपल्याला दिसत आहेत सकाळी, अन्यथा इतर वेळेस आताच्या वेळी जे आहे तर हा संपूर्ण डल लेकचा परिसर जो असतो तो भरलेला असतो, परंतु आता लोकांकडे काम नाहीये. हे शिकारा बोटमधला जो मुलगा आहे तो आपण पाहतो की मासे पकडत बसलेला आहे, कारण इतर वेळेस <clears throat> काम असतं, मात्र आज कोणीही नाहीये, पर्यटक कमी आहेत, त्यामुळे मासे पकडण्याची वेळ आलेली आहे. या शिकारा बोटीचा आपण दाखवतो की हे सगळे जे आहेत ते निवांत बसलेले आहेत, कारण पर्यटकच नाही आहेत. काही जण झोपा काढतायत तर काही जण बसलेले आहेत आणि या हल्ल्यामुळे परिणाम जो आहे तो पर्यटनावर झालेला आहे. आपण लांबपर्यंत जर पाहिलं डल लेकमध्ये तर हा खूप मोठा परिसर आहे, परंतु लोकांचं पर्यटकांचं प्रमाण कमी आहे. समोर जे हाऊस बोट आहेत त्या हाऊसबोटमध्ये एका हाऊसबोटमध्ये साधारणतः 3 ते 4 रूम असतात आणि ज्या मोठ्या हाऊसबोट असतात त्यामध्ये 5 ते 6 रूम असतात, परंतु त्या सगळ्या रूम ज्या आहेत त्या पूर्णपणे बंद आहेत, कारण पर्यटकच नाहीत. त्यामुळे इथं ट्रान्सपोर्टवर परिणाम झालेला आहे, रोजगारावर परिणाम झालेला आहे आणि इथली इकॉलॉजी जी आहे त्याच्यावर पण परिणाम झालेला आहे. कारण केवळ इथं पर्यटक येतात म्हणून त्यांचं भागतं असं नाही आहे, तर इथे पर्यटक आल्यामुळे वेगवेगळे या डल लेकमध्येच मार्केट पण आहे एक मोठं, आणि या मार्केटमध्ये कपडे आहेत, वेगवेगळे इथले साहित्य जे आहे, स्पेशालिटी आहे ते इथे विकले जातात आणि त्यांचं पण इथं मोठं नुकसान जे आहे ते होताना दिसतंय. आपण इथे पाहतोय की पर्यटक इथे नसल्यात जमा आहे. आता इथून परंतु हळूहळू जे आहे ते पर्यटक येत आहेत, तरीसुद्धा 80% पर्यटकांनी जे आहे ती पाठ फिरवल्याचे आपल्याला दिसून येते. आणि एकीकडे इकडे टुरिझमला धक्का बसले तर दुसरीकडे साधारणतः 10 दहशतवाद्यांची घरं जी आहेत ती पाडण्यात आलेली आहेत. आज पुन्हा आणखीन काही दहशतवाद्यांची घरं जे आहेत ते जमीनदोस्त करण्यात आलेले आहे. जे जे दहशतवाद्यांना मदत करतायत त्या त्या सर्वांचं घर जे आहे ते पाडण्याचं काम चालू आहे. त्यामुळे मोठी ॲक्शन जी आहे ते आता सरकारनं सुरू केलेलं आहे. त्यानंतर आज सुद्धा एक महत्त्वाच्या बैठका आहेत आणि येत्या काही दिवसामध्ये, कारण सिंधू करार आपण रद्द केलेला आहे आणि त्यानंतर पाकिस्तानकडून सीमेरेषेवर सुद्धा सैन्य वाढवण्यात आले, भारतानं पण सीमेरेषेवर सैन्य वाढवलेलं आहे. इथे काश्मीरमध्ये पण सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता इथून पुढे कशा पद्धतीने ज्या 5 टेररिस्ट होते त्यांच्यापर्यंत कशा पद्धतीने पोहोचलं जाईल आणि त्यांना मदत करणाऱ्यांचं त्यांच्यावर कोणती कारवाई केली जाणार आहे ते बघावं लागणार आहे.
निश्चितच रामराजे पर्यटक आपण पाहतोय जास्त प्रमाणात नाहीयेत, मात्र अगदी 10 ते 15% पर्यटक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. पोलिसांकडून असेल किंवा मग सैन्याकडून असेल, तिथे कशा पद्धतीनं योग्य ती खबरदारी घेतली जाते आणि पर्यटकांना कशा पद्धतीनं विश्वास दिला जातोय न घाबरण्यासाठी?
दोन प्रकारे इथे खबरदारी घेतली जाते. एक की इथे जे श्रीनगरमध्ये किंवा इतर ठिकाणी महत्त्वाचे जे ठिकाण आहेत, उदाहरणार्थ डल लेक, तर या परिसरामध्ये आत्ताच एक सुरक्षेचा जो ताफा आहे तो गेलेला आहे. इथं CRPFचं युनिट आहे आपण इथं पाहतोय आणि इथं सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरक्षा जी आहे ते करण्यात आलेलं आहे. परंतु जो ताफा होता तो आत्ताच इथून निघून गेलेला आहे आणि पेट्रोलिंग चालू आहे सतत. तर दुसरीकडे परंतु सुरक्षा रक्षक हे काळजी घेतात की हे टुरिस्ट स्पॉट आहे, त्यामुळे लोकांनी इथं घाबरू नये आणि हा पूर्ण आपण बघतो रस्ता की हा रिकामा आहे आणि सतत पेट्रोलिंग चालू असतं. त्याचबरोबर डल लेकमध्ये सुद्धा CISFचे CRPFचे जे युनिट आहे ते सुद्धा पेट्रोलिंग करतात, बोटने हे पेट्रोलिंग करतात आणि इथे सुरक्षा व्यवस्था जी आहे ती अतिशय कडक आहे. कारण श्रीनगरमध्ये आत्ता पहलगामला जरी हल्ला झाला असेल तरी त्याचा परिणाम जो आहे तो श्रीनगरमध्ये होताना दिसत नाही आहे. क्या नाम है आपका?
मेरा नाम इरफान है।
क्या करते आप?
मैं ड्राइवर हूँ सर।
अच्छा, तो आप खाली बैठे?
जी। खाली बैठा हूँ, काम ही नहीं है, क्या करेंगे।
क्यों? काम ही नहीं है.
हाँ,
अच्छा, लेकिन आज लोग तादाद कम है क्या?
बहुत तादाद कम है। जब से ये दुर्घटना हुई है तब से तो हम बैठे हुए हैं, अब क्या करें जी।
अच्छा अच्छा, संडे तो लोगों को घूमने का डे होता है.
वो तो होता था, अब है ही नहीं, टूरिस्ट नहीं है, टूरिस्ट के साथ चल रहा था सब कुछ।
अच्छा
अब जब टूरिस्ट ही नहीं है, अब हम भी बैठे हुए हैं, क्या करेंगे जी।
अच्छा, क्या घर पे कौन कौन है आपके?
घर में फैमिली है, बीवी बच्चे हैं, माँ है जी।
अच्छा, तो क्या इस हमले के बाद क्या क्या असर हुआ?
जी जी। असर तो बहुत हुआ है, जितने भी हम कश्मीरी लोग थे मतलब टूरिस्ट पे चल रहे थे, अब रहा ही नहीं तो अब क्या करेंगे जी।
अच्छा, तो लेकिन फिर भी थोड़ी बहुत सिचुएशन जो है बदल रही है क्या? लोग यहाँ पे आ रहे हैं क्या?
आप खुद ही देख रहे हो, मतलब जो मतलब टूरिज़्म पहले था तो वो अब नहीं रहा.
अच्छा,
अब ये एक दो तीन वो क्या है, वो कुछ भी नहीं है. जैसे सपोज़ हमारे ये होटल है खाली पड़े हुए हैं, सपोज़ जिसके 30 कमरे हैं उसमें कमरा एक या दो लग रहे हैं, तो वो क्या है, वो तो कुछ भी नहीं है ना
राइट, बिल्कुल.
जी.
लेकिन जो अभी सरकार एक्शन ले रही है, जिन्होंने ये काम किया है हमले का, उनके घर गिराने का एक्शन ले रही है, क्या लगता है?
सरकार जो भी करेगी अच्छा ही करेगी, हमें पता है सरकार जो भी डिसीजन लेगी अच्छा ही लेगी, तो जो भी होगा सही होगा, समय लगेगा ठीक होने में तो हो जाएगा, ठीक ही हो जाएगा.
अच्छा, लेकिन ये तो मौसम होता है ये सब, मतलब कि यहाँ पे लोग आने का, टूर का.
ये देखो सर, ऐसा है कि ये अभी सीज़न का टाइम था, अभी जो मार्च अप्रैल मई जून जुलाई तक जो है जितना भी था ये सीज़न का टाइम था, तो बहुत मैं बोल रहा हूँ जो भी हुआ बहुत बुरा हुआ है, बहुत बुरा हुआ है.
जिन्होंने किया है उनके साथ क्या करें?
मैं तो बोल रहा हूँ उनको पकड़ के, तो उनको असली तो जिंदा पकड़ के ला के इधर तो उनको फांसी देनी चाहिए जी.
तर आपण पाहतोय की इथे सर्वजण, हा ड्रायव्हर आहे परंतु रिकामा बसलेला आहे, कारण काम नाही आहे. त्यामुळे त्याचा परिणाम जो आहे, फटका जो आहे तो इथल्या इकॉनॉमीवर झालेला दिसून येतोय.
निश्चितच एकूणच आता पर्यटक नसल्यानं स्थानिक व्यावसायिक देखील आता हतबल झाल्याचे बघायला मिळतात. रामराजे, काश्मीरमधले सगळे अपडेट तुमच्याकडून सातत्यानं जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.